सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी या स्टोरीचे पर्व नवेमधील आठवा एपिसोड आपणासमोर सादर करत आहे. आता एके दिवशी निलेश त्याच्या वर्दीमध्येच घरी आला अर्जुनरावांना भेटायला आणि त्याची पोलिसांची गाडी दारात आलेली पाहून सगळी कॉलनी चक्रावली. अर्जुनने काही गुन्हा केला आहे की काय म्हणून त्याच्या घरी पोलीस गाडी आली असं त्याला वाटलं. आणि निलेश म्हणाला, दादा आपण उद्या जाऊया का मुलगी पाहायला? अर्जुन म्हणाला, इतकी घाई झाली आहे का रे तुला? अरे फोनवर बोलला असता तरी चाललं असतं की, इथे यायची काय गरज होती? निलेश म्हणाला, अहो याच एरियामध्ये एका गुन्ह्याचा तपास करायला आलो होतो, म्हणून मग म्हटलं तुम्हाला भेटून जावं. अर्जु अर्जुनराव म्हणाले, म्हणजे निलेश तू ऑन ड्युटी मुलीच बघत फिरतोस की काय? सरकारी जावई असता असता आता तू तुझी खरं सा खरी सासरवाडी शोधतोस ना? आणि लग्नाची बेडी बांधून घेण्यासाठी खऱ्या बेड्या घेऊन फिरतोयस खिशामध्ये. निलेश आता खूप हसला आणि म्हणाला, नाही हो दादा. आणि त्याला बघून आशू म्हणत होता, पोलीस काका तुम्ही खरंच पोलीस आहात? आणि अर्जुन हसून म्हणाला, आशू तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर कसं आहे रे? मयुरी त्याला चहा देत म्हणाली, तोही त्याच्या बाबांसारखाच आहे ना, म्हणून बंडलबाज आणि चतुर. अर्जुनराव म्हणाले, बघ निलेश, तू अजूनही विचार कर, लग्न करायचं की नाही. हे असं असतं बघ बायकांचं, उठ सूट आपल्याच डोक्यावर नारळ फोडतात. करायचं ना लग्न? असं अर्जुनराव अर्जुनराव निलेशच्या डोळ्यात खट्याळपणे बघत म्हणाले. आणि आता निलेश खूप लाजला आणि हसून म्हणाला, हो करायचं. अर्जुनराव हसले आणि म्हणाले, काय लाजतोस यार तू, चोरासमोर पण असाच लाजतोस का? मग मयुरी म्हणाली, अहो गप्प बसा, नका त्याची टांग खेचू जास्त. मग लता म्हणाली, अरे निलेश पण तुझ्या ड्रायव्हरला बोलाव ना चहा प्यायला. निलेश म्हणाला, त्यांना गाडीत दिला तरी चालेल. मयुरी म्हणाली, असं कसं, घरात बोलवायचं ना त्यांना, ड्रायव्हर असले तरी ते पण माणूसच आहेत की. आणि आता अर्जुनराव म्हणाले, निलेश तुझ्या गाडीत दोन तीन चोर आहेत का रे? आणि निलेश काहीच न कळून म्हणाला, नाही दादा, का? आणि अर्जुनराव म्हणाले, नाही म्हणजे त्यांनाही घरात बोलवायचं ना चहा प्यायला, चोर असले तरी तेही माणूसच आहेत की. तसा निलेश खूप हसला आणि हसता हसता त्याचा चहाच सांडला. आणि मयुरी म्हणाली, काय हो तुम्ही पण नुसते वात्रट आहेत, सांडला ना त्याचा चहा. मग लता म्हणाली, आशू जा आणि ड्रायव्हर काकांना चहाला बोलाव. मग आशू तिथे पळत गेला आणि त्यांना म्हणाला, ड्रायव्हर काका चहा प्यायला बोलावलंय आईनं. ड्रायव्हर संकोचत आत आले आणि निलेशकडे बघायला लागले. आणि अर्जुनराव म्हणाले, बसा हो, त्याच्याकडे काय बघता, इथून बाहेर पडल्यावर तो तुमचा साहेब. मग ड्रायव्हर बसले आणि आता आशू त्यांची मुलाखत घ्यायला गेला.
आणि म्हणाला, ड्रायव्हर काका, तुम्ही पोलिसांची गाडी चालवता? ड्रायव्हर म्हणाले, हो. मग आशू म्हणाला, मग तुमचे कपडे पोलिसांसारखेच आहेत, मग तुम्ही पोलीस आहात की ड्रायव्हर? ते ड्रायव्हर म्हणाले, पोलिसांचा ड्रायव्हर आहे मी. मग आशू म्हणाला, तुम्ही किती फास्ट गाडी चालवता? ड्रायव्हर म्हणाले, किती पण फास्ट चालवतो, जेवढी पाहिजे तेवढी. आणि मग आशू म्हणाला, म्हणजे तुम्ही खूप गाडी चालवली आहे. ड्रायव्हर आता हसले त्याच्या त्या बालिश प्रश्नांनी आणि म्हणाले, जितकी वर्ष सर्व्हिस झाली आहे तितकी वर्ष रोज गाडी चालवतो आणि खूप खूप लांब आलोय जाऊन मी. आशू म्हणाला, नाही, माझे बाबा तुमच्यापेक्षा जास्त चांगली गाडी चालवतात, खूप फास्ट चालवतात गाडी आणि मीही त्यांच्यासारखाच खूप फास्ट गाडी चालवणार. आणि तुम्हाला माहीत आहे का, शेतात गेल्यावर आमच्या आमचे बाबा ट्रॅक्टर पण चालवतात. तुम्हाला ट्रॅक्टर चालवता येतो का? ड्रायव्हर म्हणाले, नाही. आणि आशू म्हणाला, हॅ, मग कसले ड्रायव्हर तुम्ही? माझे बाबा खूप चांगला ट्रॅक्टर चालवतात, खड्ड्यातून पण वर काढतात आणि ऊसाचा ट्रॅक्टर पण चालवता येतो त्यांना. त्यांनी एकदा ऊसाचा ट्रॅक्टर चालवला होता, माहीत आहे का? आणि मी सुद्धा आता ट्रॅक्टर चालवायला शिकणार आहे. माझे बाबा पट्टीतले ड्रायव्हर आहेत. आता अर्जुन हसून म्हणाला, आणि तुम्ही चड्डीतले ड्रायव्हर आहात. आधी चड्डी नीट घालायला शिका, मग ट्रॅक्टर हातात घ्या. तसे सगळे फार हसले. मग लता म्हणाली, निलेश, आमच्या घरासमोर तुझी गाडी बघून सगळ्यांना असं वाटेल की भाऊजींनी काही गुन्हा केला आहे की काय आणि तू त्यांना पकडायला आलास. आणि अर्जुनराव म्हणाले, आता गुन्हा तर करणारच आहे मी. चक्क पोलिसालाच बेड्या ठोकून त्याचे दोनाचे हात चार करायचे आहेत ना. पण निलेश, मुलगी जर चांगली लागली तर ठीक आणि नाही लागली तर खरंच मला तुरुंगात टाकशील बरं का. मीच तुझं लग्न जमवलं म्हणून आणि फेक माल गळ्यात घातला म्हणून. मग निलेश हसला आणि म्हणाला, दादा, अजून तरी आपल्या कायद्यात लग्न जमवणाऱ्याला शिक्षा लिहिलेली नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, मग ठीक आहे, हा कायदा जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत लग्न जमवत राहायचं आणि लग्न जमवत फिरायला काही हरकत नाही. मयुरी म्हणाली, हो ना, किती लग्न जमवली हो तुम्ही आत्तापर्यंत? पण आमचे अर्जुनराव जिथे जातात तिथे लग्न जमवूनच येतात, त्यांचा पायगुणच भारी आहे. लता म्हणाली, हो ना, आमचंसुद्धा भाऊजींनीच जमवलं. आणि अर्जुन म्हणाला, पण सगळ्यात अगोदर सुरुवात मी माझ्यापासून केली बरं का, आधी मी माझं जमवलं.
आधी मी माझं सूत जुळवलं. पण काय गं मयू, माझी एक तक्रार आहे. ती म्हणाली, काय झालं आता? आणि अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, लोक लग्न जमवायला बोलवतात, साखरपुड्याला बोलवतात, लग्नाला सुद्धा बोलवतात, अगदी लग्नाच्या पूजेला सुद्धा बोलवतात आणि बारशाला सुद्धा बोलवतात आग्रह करून करून, पण हनीमूनला या असं कोणी म्हणतच नाही. तसे आता सगळे लोटपोट झाले हसून हसून. आणि मयुरीने त्याला कोपरापासून नमस्कार केला आणि निलेश तर आता खूप हसत होता. मयुरी म्हणाली, निलेश आता पण तुला न्यायचं आहे का यांना तरीसुद्धा? अर्जुनराव म्हणाले, पण हनीमूनचं निमंत्रण द्यावं लागेल हां. निलेश गप्पच बसला आणि नंतर म्हणाला, चालेल, पण आधी लग्न होऊ द्या. अर्जुनराव म्हणाले, पण मी काय म्हणतो, जी आधीची आवडली होती ती तुला जास्त आवडली का? जिची आई खूप चुरू चुरू बोलत होती तीच बघायची का, जर तुझ्या मनात असेल तर? निलेश म्हणाला, तशी मुलगी चांगली होती बरं का दादा, खरंच आवडली होती. अर्जुनराव म्हणाले, ठरलं तर मग आता जी तुला पसंत पडली तीच आपण तुझ्या पदरात पाडून घ्यायची. पण मी काय म्हणतो, तिची आई आत्ता जर इतकी चुरू चुरू बोलत असेल तर संसार करताना सुद्धा तिचा हस्तक्षेप असणार आणि अशा आया संसार नीट होऊ देत नाहीत. सतत मुलीला टीचिंग करत राहतात, याच वेळेला उठ, त्याच वेळेला झोप, नवऱ्याला अशीच बोल, नवऱ्याला तशीच बोल. आणि मुलीसुद्धा बोळ्याने दूध पिल्यासारख्या तिचंच ऐकतात, मम्मी मम्मी करत. म्हणून मी काय म्हणतो, तिला आपण आता विसरूनच जाऊया. पण मुलगी कसलीही असली तरी तू खंबीर असशील तर कोणी काही वाकडं करू शकत नाही. पण तरीही मला असं वाटतं की रिस्क नकोच. तू ड्युटी करायची, संसार करायचा की हे तिच्या माहेरचं नको असलेलं लचांड निस्तारत बसायचं. एकदा लग्न झालं की मुलीचा संबंध माहेरच्यांशी नव्वद टक्के तरी संपला पाहिजे. जे काही असेल ते माहेर पण दोन दिवसाचं. पण जर आता मुलीच माहेरचं एकशे एक टक्का डोक्यावर बसणार असेल तर त्याचा काही उपयोग नाही. अशा बायका आणि सासवा काही सुचू देत नाहीत. त्यापेक्षा आपण हिला रिजेक्ट करून टाकू. कारण जी मुलगी खरंच संसार करणारी असते ती घरात पन्नास माणसं असली तरी खपवून घेते. पण जिला संसार करायचा ना न माहीत नसतो ना, तिला घरात दोन माणसं असले तरी कुरबुर करायची सवय असते. निलेश म्हणाला, पण दादा ती काहीच बोलत नव्हती, तिची आई बोलत होती. तिच्या नाही पण तिच्या आईच्या या सगळ्या कंडिशन होत्या. अर्जुनराव म्हणाले, तुला तिच्या आईशी संसार करायचा आहे का मुलीशीच संसार करायचा आहे ना? पण मला असं वाटतं की ज्या अर्थी आई बोलत होती त्या अर्थी मुलीची सुद्धा अशीच इच्छा असावी.
निलेश म्हणाला, चालेल, आता ही आहे ती पण चांगलीच आहे की, तुम्ही सोबत आहात म्हणजे हिची पट्टी नक्कीच पडेल. आणि मयुरी म्हणाली, अहो पण आता तुम्ही जी मुलगी पसंत करणार ती पण तशीच असली तर? अर्जुनराव म्हणाले, अगं पण समोर विष आहे हे माहीत असताना जे ते जो पितो ना तो मरतच असतो. मग आधीच माहीत आहे सासरवाडी उभ्यानं टाकलेली आहे तर कशाला उगीचच विषाची परीक्षा घ्यायची ना. म्हणून निलेश, आपण तुला आत्ताची मुलगी बघूया, आधीचीचा विषय तू सोडून दे. पण मी काय म्हणतो रे, तू लव्ह मॅरेज वगैरे ट्राय का केलं नाहीस? ते केलं असतं तर मी तुला मदत केली असती की मुलगी पळवून न्यायला. आणि मयुरीने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, काय विद्या शिकवताय अर्जुनराव तुम्ही, तुमचं तुम्हालाच माहीत. अहो पोलिसांनी जर मुलगी पळवली तर लोकांनी तक्रार आणायची तरी कुणाकडे? निलेश आता हसला आणि म्हणाला, हो ना अर्जुन दादा, म्हणून मी लव्ह मॅरेजच्या फंदात पडलो नाही. अर्जुन म्हणाला, कसा पडशील? लव्ह मॅरेजच्या फंदात पडला असता तर अभ्यास करून एवढा ऑफिसर झाला नसता. आणि मग अर्जुनराव मयुरीकडे बघून तिला चिडवण्यासाठी म्हणाले, आता माझंच बघ, बसलो लव्ह मॅरेज करत आणि प्रेम करत तिच्या मागे भुंग्यासारखा फिरत राहिलो आणि मला काहीच करता आलं नाही, नाहीतर मी सुद्धा एखादा ऑफिसर झालो असतो. आणि मयुरी आरती ओवाळावी असं त्याच्यासमोर हात ना हात नाचवत म्हणाली, तर तर तोंड बघा ना तुमचं आरशात. मग मी म्हणाले का तुम्हाला अभ्यास करू नका? अर्जुनराव म्हणाले, अगं अभ्यास करताना पुस्तकात पण तूच दिसायची, मग काय करू अभ्यास? ती वैतागून म्हणाली, मग आता यातही दोष माझाच आहे का? अर्जुनराव म्हणाले, अगदी बरोबर. ती म्हणाली, आणि अजिबात तुम्ही माझ्या मागे वगैरे फिरला फिरला काही नाही, कळलं? डायरेक्ट लग्नात येऊन राडा केला माझ्या, अजिबात तुमचा वेळ वाया गेला नाही माझ्या मागे, समजलं? आणि अर्जुन तिला शब्दात पकडत म्हणाला, तुझ्या लग्नातला राडा काय, आता तुला नंतर बघतो. बरं निलेश, तात्या बरे आहेत ना? निलेश म्हणाला, एकदम छान आहेत, तुमचं सतत नाव काढत असतात. निलेश हा अर्जुनच्या फॅक्टरीत कामाला असलेले एक वयस्कर गृहस्थ होते, ज्यांना सगळे तात्या म्हणायचे, त्यांचा मुलगा होता. निलेश हुशार आहे हे कळल्यावर अर्जुननं त्याच्या शिक्षणाला बरीच अशी मदत केली होती आणि सतत प्रोत्साहन दिलं होतं. आणि मग अर्जुनराव म्हणाले, निलेश, आत्ताच तुला एक टिप्स देतो. बायको वागवणं सोपं नसतं. लहान मुलाला जसं वळण लावतात तसं बायकोला वळण लावावं लागतं. बायको म्हणून कसं वागायचं याचं आणि याचं सगळं स्किल नवऱ्याला हवं. नवरा दुबळा लागतो तेव्हा बायको तिचे दात दाखवायला आणि नांगी मारायला सुरुवात करते, म्हणून तिच्यापुढे दुबळं पळायचं नाही. तिची एकच गोष्ट ऐकायची आणि आपल्या दहा गोष्टी तिला ऐकायला लावायच्या. आणि तिने जर वळवळ केली तर तिच्या डोक्यावर सरळ पिस्तूल ठेवायचं. तशी मयुरी म्हणाली, अहो असं शिकवता का त्याला? अर्जुनराव म्हणाले, आणि मग तिने काहीही केलेलं चालेल का? मयुरी म्हणाली, त्याला काहीही शिकवू नका, आधी त्याचं लग्न तरी होऊ द्या. मग अर्जुनराव म्हणाले, मयू, तुझ्या नातेवाईकांमध्ये आहे का गं कोणी एखादी मुलगी? आणि पुन्हा अर्जुनराव फार खेदजनक चेहरा करत म्हणाले, माझ्याच आणखीन चार पाच मेहुण्या असत्या तर बरं झालं असतं, सगळ्या इथेच खपवल्या असत्या. ए मयू, तुझ्या आईबाबांना काय झालं होतं गं आणखीन प्रोडक्शन करायला मुलींचं? तसे सगळे हसले आणि मयुरीने आता त्याचा मान पान काहीच न राखता एक फटकाच दिला आणि म्हणाले, निर्लज्ज कुठले, माझ्या आईबाबांना असं बोलतात का? त्यांचं वय तरी आहे का आता? अर्जुनराव हसून म्हणाले, अगं त्यांचं वय होतं तेव्हाच बोलतोय मी, आता कुठे त्यांना शक्य आहे? आणि आता इच्छा असूनही काहीही होत नाही, त्यांना कुठे झेपणार आहे हे सगळं? तसे पुन्हा सगळे हसले आणि मयुरी पाय आपटत रूममध्ये निघून गेली. आणि अर्जुनराव मनात म्हणाले, चिडली वाटतं. मग निलेश मी येतो उद्या. मग ओके म्हणून निलेश गेला आणि अर्जुनराव हळूच बेडरूममध्ये गेले. आता बचावासाठी सोबत ढाल घेऊन जावं की काय असं त्याला वाटलं होतं, कारण बायको आता हातात तलवार घेऊनच बसली असणार रणरागिणीसारखी. पण मयुरी बेडवर पालती झोपली होती रुसून. मग त्यानं हळूच दरवाजा लावला आणि तसाच पाठीमागून तिच्या अंगावर तंतोतंत झोपला. तशी ती थोडी शहारली आणि म्हणाली, व्हा बाजूला नालायक कुठले, काहीही बोलता तुम्ही माझ्या आईबाबांना. अर्जुनराव म्हणाले, मयू आता मुळाक्षराच्या बाहेरचं काहीतरी बोललो का? ती म्हणाली, इतके दुष्ट आहात की कधीच सॉरी पण म्हणत नाही, उलट स्वतःचं समर्थन करता. अर्जुनराव म्हणाले, तुला माझ्याकडून सॉरी का ऐकायची आहे, ते पण मी चुकलेलो नसताना? बरं आता जाऊ देते, हस ना थोडीशी. ती म्हणाली, अजिबात नाही, मी नाही जा. अर्जुनराव पुन्हा लाडात येऊन म्हणाले, ए गजराबाई हस ना गं थोडीशी. ती पुन्हा म्हणाली, अजिबात नाही. मग अर्जुनराव म्हणाले, वेडी ठकी आहेस तू. ती त्याला तिच्या अंगावरून दूर ढकलण्याचा प्रयत्न करत म्हणाली, असू द्या, मी वेडी ठोकूबाई, सोडा मला. मग तो म्हणाला, ए बायको, पावसामध्ये तू डबकी पाहिली आहेत का गं पाण्याची? ती म्हणाली, त्याचा काय संबंध? अर्जुनराव म्हणाले, मी संबंध नसताना काही बोलतो का कधी? संबंध आहे म्हणून तर सांगतोय. आधी सांग ना, तू बघितली आहेत का डबकी? ती म्हणाली, हो. मग अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, आता तू आणि मी असं झोपलेलो असताना कसे दिसतोय माहीत आहे का? आणि ती काहीच न कळून म्हणाली, कसे दिसतोय? आणि अर्जुनराव म्हणाले, पावसाळ्यात डबक्यामध्ये बेडकीवर बेडूक बसलेला असतो तसे दिसतोय. तशी हसणार नाही असं म्हणणारी मयुरी खूप खूप हसायला लागली आणि म्हणाली, वात्रट कुठले, काय हो तुम्ही, असं म्हणून ती सरळ झाली आणि आता अर्जुनरावांच्या मिठीत शिरली. आणि मग तो म्हणाला, हसणार नाही म्हणाली होतीस ना, मग का हसलीस?
ती म्हणाली, तुम्ही चावट बोलायचं बंद करा, मग मी हसत नाही. मग दुसऱ्या दिवशी अर्जुनराव निघाले मस्तपैकी निळे जीन्स आणि ग्रीन शर्ट घालून. केसांवरून ते कंगवा फिरवत होते आणि थोडेसे पांढरे केस पाहून म्हणाले, मयू, हे पांढरे केस नसते तर आज मीही माझ्यासाठी एखादी मुलगी बघूनच आलो असतो. ती म्हणाली, तर तर आणि सगळ्यांनी तुम्हाला लगेच मुली दिल्या असत्या आणि तुमची वाटच बघत बसले असते ते की कधी येताय तुम्ही आणि कधी त्या तुमच्या गळ्यात माळ घालतात. परवापासून आशूची शाळा सुरू होणार आहे, त्याची खरेदी करा आणि सोबतच घेऊन या. अर्जुनराव म्हणाले, हे बघ, हे संसाराचं रडगाणं आणि जबाबदाऱ्या आणि ह्या पोराची आठवण करून दिलीस आणि माझ्या लग्नाचा सगळा मूड निघून गेला. आणि ती हसून म्हणाली, तुम्हाला लग्नाचा चळ भरला आहे का? जा गप्प, निलेश वाट बघतोय. खरेदीचं लक्षात आहे ना? मी आणि आशू सोबतच जाणार आहे उद्या खरेदीला, असं आमचं ठरलंय, असं तो म्हणाला. ती म्हणाली, हो का? आता बापलेक परस्पर ठरवायला पण लागला का? वा वा, मग माझी काही गरजच नाही. माझी अडचण होते ना तुम्हाला. नाहीतर बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा. तुम्ही ऐकत नाही आणि आता तुमचा मुलगा पण ऐकत नाही. ती अशी बड बड करत होती आणि अर्जुनराव कुठे हिच्या नादी लागत बसता असं म्हणून तिथून केव्हा सटकले हे तिला पण कळलं नाही.